संभाजीनगर आणि सिल्लोड येथे जे बोगस अपात्र बांगलादेशी लोकांवर कारवाई सुरू झाली आहे. आज सकाळी मी सिल्लोडला गेलो होतो, तिथे एकशे शहाण्णव लोकांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे आणि त्याचबरोबर दोनशे शहाऐंशी लोकांचे सॉरी तीनशे शहाऐंशी लोकांचे त्यांनी फक्त आधार कार्डच्या आधारावर फसवणूक करून जन्म प्रमाणपत्र मिळवले होते, तेही रद्द करण्यात आले आहे. संभाजीनगर येथे एकंदर सत्तेचाळीस लोकांवर त्यांनी फसवणुकीने प्रमाणपत्र मिळवलं म्हणून गुन्हा दाखल झाला आहे आणि एकशे छत्तीस एकशे छत्तीस लोकांनी फक्त आधार कार्डच्या आधारावर येथे जन्म झाल्याचा कोणताही पुरावा नाही म्हणून त्यांचे पण जन्म प्रमाणपत्र रद्द केले आहे, त्यांच्यावरही गुन्हे नोंदवले जाणार.
तुम्ही आज उपायुक्तांची भेट घेतली, नेमकं काय चर्चा झाली?
उपायुक्त पण होते, महसूल विभागाचे पण अधिकारी होते. एकंदर संभाजीनगर शहरात एक हजार शहात्तर लोकांना जन्म प्रमाणपत्र देण्यात आले होते. त्यातना आतापर्यंत चौकशीच्या आधारावर जवळजवळ दोनशे लोकांवर गुन्हे दाखल करण्यात येणार.
अ, सिल्लोडचा तुम्ही मुद्दा म्हणला तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर अशा त्या जे लोक आहेत तिथले जे घुसखोर लोक आहेत त्यांचा त्यांनी देखील मतदान केलं आणि त्याचा समावेश आहे यात.
आता हे एक वेगळाच प्रकारचा घोटाळा समोर आला. टप्प्याटप्प्याने एक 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 कारवाई होत आहे. निवडणूक आयोगाची मी भेट घेतली आहे. Maharashtra त एप्रिल नंतर एस I R सुरू होणार आणि या सगळ्यांचे मतदार यादीतून नावं काढली जाणार. त्याचबरोबर आधार कार्ड प्राधिकरणानेही सांगितलं आहे की Maharashtra त जे दोन लाख चोवीस हजार ज्यांचे जन्म प्रमाणपत्र रद्द केले जात आहेत त्या सगळ्यांचे आधार कार्ड पण रद्द केले जाणार.
सर, सेंटरमध्ये पण आपली सत्ता आहे आणि Maharashtra मध्ये डबल इंजनची सरकार आहे. अं, यावेळी घुसखोरी घुसखोरीचा मुद्दा का असं असताना?
डबल इंजिनच्या सत्तेमुळे हे शक्य झालं, कारण की जन्म नोंद कायद्यात जो बदल आहे तो दोन हजार चोवीस मध्ये आला, तहसीलदारला अधिकार दिले गेले आणि Vidhansabha निवडणुकीच्या आचारसंहितेच्या काळात Maharashtra त हे मोठं षडयंत्र, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलं. ऐंशी टक्के अर्ज त्या काळात आले आणि म्हणून Devendra fadnavis मुख्यमंत्री झाल्याबरोबर त्यांनी मला ही जबाबदारी दिली, अधिकार दिले. एस आय टीची रचना जानेवारीमध्ये झाली आणि वर्ष संपण्यापूर्वी दोन लाख चोवीस हजार प्रमाणपत्र रद्द झाले. एक एक दोन हजार सव्वीस पासून आता मी बांगलादेशी भगाव अभियान सुरू करणार आहे. मोठ्या प्रमाणात जे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्टमध्ये बांगलादेशी वर्कर कामगार घुसलेले आहेत, ज्यांना पोलीस पोलीस व्हेरिफिकेशन ज्यांचं घेण्यात आलेलं नाही आहे, फसव्या आधार कार्ड आहेत, ह्याचा विरोधात जसा जन्म प्रमाणपत्र विरोधात मोहीम केली तर ती दोन हजार सव्वीस मध्ये सबंध Maharashtra त फिरून बांगलादेशी मुक्त Maharashtra करण्याचं आमचं स्वप्न आहे.
सर, हे निव
राज्यभरामध्ये जो काय अपडेटेड आकडा आलेला आहे तो किती आहे? कारण राज्यभरामध्ये तुम्ही वारंवार अनेक वर्षांपासूनची तुमची लढाई आहे, अपडेटेड आकडा काय आता?
मी जन्म प्रमाणपत्र तर तुम्हाला सांगितलं की दोन लाख तेवीस हजार ते सगळे रद्द करण्यात आले. आता त्यांच्यावर सगळ्यांवर गुन्हा दाखल करणं अवघड होते, पण आतापर्यंत आजच्या क्षणापर्यंत पाच हजार लोकांवर चार्जशीटमध्ये आरोपी करण्यात आले आणि पुढचे पाच हजार महिन्याभरात होणार.
सर
बांगलादेशी संबंधातलं अभियान एक जानेवारीपासून माझं सुरू होणार. हळूहळू त्याचं अध्ययन करून पहिलं आम्ही चौदा महत्वाची शहरं Maharashtra त आहे आणि एक मुंबई आणि पुणे, आता सोळा शहरात कॉन्सन्ट्रेट करणार. ओके.
सर, यूपी में जो डिटेंशन सेंटर बनाए गए हैं उसके बारे में आप क्या बोलेंगे?
वास्तव में ऐसा है कि जो भी कोई अगर विदेशी या घुसखोर करके आता है तो उनको तो हिंदुस्तान में सुप्रीम कोर्ट ने भी कह दिया कि भाई इसको हम धर्मशाला यानी कुछ ऐसा बना नहीं सकते, तो डिटेंशन सेंटर भी बनेगा. अभी जो मैंने ये दो लाख तेईस हजार का है, पहले उसको जवाब देना पड़ेगा. उसके पास हिंदुस्तान में जन्म हुआ उसका कोई भी प्रमाण पत्र है ही नहीं, उसके पास कोई भी कागज नहीं है, तो कहाँ का है वो उसने कहना पड़ेगा. वो ब्रह्मदेश का हो, बांग्लादेश का हो, पाकिस्तान का, जहाँ का है उसको वहां जाना पड़ेगा.
उद्धव ठाकरे काल म्हण
सर, ऐसा नहीं लगता इलेक्शन से पहले आप ये अ, खास तौर पे ये मुद्दा ला रहे हैं?
मुझे लगता है कि आपको इतना तो ध्यान में होगा कि मैं जनवरी दो हज़ार पच्चीस में पहली बार आया था इस विषय को लेके.
जी जी आप आए थे, लेकिन अब इलेक्शन है।
अरे तो भैया तो एक साल से मेहनत कर रहा हूं, तो बांग्लादेशी का चुनाव से संबंध का सवाल नहीं है, देश की सुरक्षा ये सबसे महत्व की है.
सर, सुरक्षा के सुर,
उद्धव ठाकरे.
डिटेंशन सेंटर को लेके जगह फिक्स नहीं की गई है, उसके बारे में आप क्या बोलेंगे?
काल म्हणले
अभी चल रहा है, सब एजेंसीज अपना अपना काम कर रही है. मुंबई में भी डिटेंशन सेंटर बना है, Maharashtra और जगह बना रहे हैं.
अ, उद्धव ठाकरे काल म्हणले की भाजप हिंदुत्व शिकवतं, मात्र अ, जे काही केंद्रातले त्यांचे सहकारी ते अ, गोमांस किंवा इत्यादी जे काही गोष्टी खातात तर त्यांच्यासोबत का बसतात, त्यांना बाजूला का करत नाही?
उद्धव ठाकरे आता सरळ डबल मस्जिदची डबल एफ एस आय करा. आता नवीन सूत्र ऐकलं की नाही मविआचं, हम जगह जगह बाबरी मस्जिद बनाएंगे. तर उद्धव ठाकरे आता झालं परिवर्तन त्यांचं, लक्षात आलं ना? आता भगवं गेलं आणि हिरवं आलं आहे. लाज वाटली पाहिजे उद्धव ठाकरे सेनेच्या नेत्यांना. हे एक जज जो भारतीय संस्कृती, भारतीय धर्म आणि जे पुरावे याच्या आधारावर निर्णय घेतात त्याच्या विरोधात हे गुन्हा दाखल करण्याची बात करतायत. उद्धव ठाकरे नी आता तुम्ही, मी Maharashtra चं आणि मुंबईचं तर तुम्हाला तोंडात म्हणजे सरळ आकडे देतो. आज दहा आमदार जे मुंबईत निवडून आले हे सगळे दहाचे दहा मुस्लिम क्षेत्रातून त्यांना मुस्लिम मतं त्या त्या Vidhansabha त वीस पंचवीस तीस हजार मिळाली म्हणून निवडून आले. आता महापालिका निवडणुकीत उद्धव ठाकरेंना मुस्लिम मतं पाहिजेत म्हणून हे सगळे उद्योगधंदे आहेत.
पण दोन्ही दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्याचा मोठा करिश्मा चालेल असं त्यांच्याकडे चर्चा आहे.
<laughs> हो, त्यांनी दोनच आहेत आता, करिश्मा नाहीत. लक्षात आलं? महापालिका म्हणजे त्यांनी फक्त माफियाचं डेन बनवून ठेवलं उद्धव ठाकरेंनी. मी सोमवारी मुंबईत उद्धव ठाकरे सेनेने कोविडच्या काळात कशा प्रकाराने मुंबई महापालिकेला लुटलं त्यात पुस्तिका आणि पुरावे लोकांच्या समोर देणार आहेत. आता उद्धव ठाकरे असो, Raj Thackeray असो की ते काय ते सध्या हिरवी शाल घेऊन निघाले आहेत, ते मुस्लिमांना पण बरोबर घेतलं, बांगलादेशींना पण त्यांनी शरण दिलं, तरी आता मुंबईकर महापालिका विकसित मुंबई करणारा भाजप Mahayuti चा हातात देणार.
तुम्ही म्हणताय कोविडमध्ये त्यांनी घोटाळे केले, मात्र जेव्हा अ, मुख्यमंत्र्यांच्या यादीमध्ये त्यांचं नाव बघितलं तर पहिल्या क्रमांकावर नाव होतं.
हे तुम्ही दिलं होतं भाऊ, घोटाळेबाजांनी दिलं होतं पैसे देऊन. मी तर सगळे पुरावे दिले आणि अर्धी सेना तर जेलमध्ये गेली होती त्यावेळेला. सगळेच आदित्य ठाकरेचे मित्र पासून राईट हँड पासून सगळेच जेलमध्ये, सगळ्यांवर केसेस चालूच आहे अजून.
तुम्ही जे घोटाळे बाहेर काढणार त्याच्यातून कोण पण जेलमध्ये जाईल.
सर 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 एक सवाल, राहुल गांधी का इल्ज़ाम है कि बीजेपी नफरत की सियासत कर रही है, खौफ की सियासत कर रही है.
थोडंसं मागवा सर, थोडंसं मागवा सर.
आज जरूर जो बांग्लादेशी को लेके बांग्लादेशी को वोट बैंक बनाकर ये देश की सुरक्षा से खिलवाड़ करेगा तो बांग्लादेशी घुसखोर के लिए नफरत से भी ज्यादा हम ऐसे घुसखोर को दुश्मन मानते हैं.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.